कवितेचं नाव आहे बाप नावाची कमाई. कुणीच नसतं सावरणारं, कुणाचा नसतो आधार. कुणीच नसतं सावरणारं, कुणाचा नसतो आधार. तेव्हाच तुझी किंमत कळते. नशीबवान तोच ज्याला बाप नावाची कमाई आयुष्यभर पुरते. ज्याला बाप नावाची कमाई आयुष्यभर पुरते. आगाव कार्ट्या लेका म्हणणारे शब्द जेव्हा मुखे होतात, आगाव कार्ट्या लेका म्हणणारे शब्द जेव्हा मुखे होतात, आठवणींच्या धारोळ्यातले हुंदके मात्र तुलाच हाका देतात, मात्र तुलाच हाका देतात. माय माझी बाप बनूनी मायेन मजला कुरवाळते. नशीबवान तोच ज्याला बाप नावाची कमाई आयुष्यभर पुरते. ज्याला बाप नावाची कमाई आयुष्यभर पुरते. नातं तुझं माझं जन्माचं सांग का रे घट्ट नाही. नातं तुझं माझं जन्माचं सांग का रे घट्ट नाही. एकटेपणा भासतो नेहमी, नशिबात माझ्या हट्ट नाही. एकटेपणा भासतो नेहमी, नशिबात माझ्या हट्ट नाही. आठवणींची चाहूल आता रडणाऱ्या हृदयाला सावरते. नशीबवान तोच ज्याला बाप नावाची कमाई आयुष्यभर पुरते. ज्याला बाप नावाची कमाई आयुष्यभर पुरते. नैनामधील पाण्याला, नैनामधील पाण्याला या आवर घालता येत नाही. तरसलेल्या लेकराला या जवळ कारे घेत नाही. तरसलेल्या लेकराला या जवळ कारे घेत नाही. प्रश्न जयदीपचा नीतीला, प्रश्न जयदीपचा नीतीला, मरण का कुणास येते? नशीबवान तोच ज्याला बाप नावाची कमाई आयुष्यभर पुरते. बाप नावाची कमाई आयुष्यभर पुरते, आयुष्यभर पुरते, आयुष्यभर पुरते.